आज आपण कापणार आहोत एक सुंदर आणि आरोग्यदायी फळ, ड्रॅगन फ्रूट. पहा त्याचा रंग किती सुंदर आहे. पिंक स्किन आणि आतून गुलाबी रंग काळ्या बिया असतात. ड्रॅगन फ्रूट कापायला अगदी सोपं आहे. फक्त मधून अर्ध कापायचं आणि स्किन हलक्या हाताने काढून टाकायचं. हे फळ दिसायला जितकं सुंदर आहे ना, तितकंच ते आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. ड्रॅगन फ्रूटमध्ये अँटीऑक्सिडंट्स, फायबर्स आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. हे फळ शरीरातील विषारी घटक बाहेर टाकायला सुद्धा मदत करतं आणि रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढवतं. डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये हे उत्तम आहे. वजन कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो आणि स्किन हेल्दी ठेवण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. हे फळ तुमच्या जेवणामध्ये रोज तुम्ही खाल्लं पाहिजे, ज्याने वजनसुद्धा कमी होतं, डायजेस्टिव्ह सिस्टमसुद्धा व्यवस्थित राहते आणि आपली स्किनसुद्धा खूप छान पद्धतीने ग्लो होते. तर हे फळ आमच्या शेतातील आहे. तर शेतामध्ये ड्रॅगन फ्रूटची बाग लावलेली आहे. तर काही लोकांना वाटतं की हे गोड लागत नाही किंवा याला स्वीटनेस नाही आहे, चवच नाही आहे. तर ते व्हाईट ड्रॅगन फ्रूटमध्ये होतं. जे हे पिंक कलरचं ड्रॅगन फ्रूट आहे, त्याच्यामधला भाग जो खूप स्वीट असतो. जास्त पिकलेलं घ्यायचं म्हणजे खायलासुद्धा खूप छान लागतं. अशा पद्धतीने कट करायचं की याचा ज्यूससुद्धा तुम्ही करू शकता किंवा अशा पद्धतीने स्लाइस करून खाऊ शकता. खूप छान लागतं आणि खूप मस्त टेस्ट आहे याची.